नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, सतरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर. कोणत्या जिल्ह्यांना किती मदत मिळणार बघा सविस्तर माहिती. मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत देण्याबाबत निकष निर्धारित केलेले आहे. माही मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त कोकण व पुणे यांच्याकडून संदर्भ क्रमांक तीन ते सोळा येथील पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकतात. माही मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे, पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील या सतरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही नुकसान भरपाईसाठी पात्र जिल्हे पाहू शकतात. मित्रांनो, कोकण विभागातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यात जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या सत्तर शेतकऱ्यांसाठी तीन लाख बावीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, पुणे विभागातील सांगली, पुणे या जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी पंधरा लाख अडुसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तसेच मित्रांनो, नागपूर विभागातील वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात जून, जुलै, ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या सहाशे एकोणऐंशी शेतकऱ्यांसाठी एक कोटी छत्तीस लाख तीन हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, नांदेड आणि मित्रांनो धाराशिव जिल्ह्यात मे, जुलै, ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या एक हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी दोन कोटी एकोणऐंशी लाख सात हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. आणि मित्रांनो, अमरावती विभागातील अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि अकोला जिल्ह्यात जुलै, ऑगस्ट या कालावधीत नुकसान झालेल्या नऊ हजार एकशे सत्तर शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी सतरा लाख पंचवीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, अशी एकूण राज्यातील या सतरा जिल्ह्यातील सव्वीस हजार दोनशे सदोतीस शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या सतरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.